अप्रतिम चवीचं, पाहता क्षणी तोंडाला पाणी आणणारं, हॉटेलमध्येही सर्वांची अशी ही आवडती डिश आज आपण केलं आहे तिसऱ्यांचं कालवण. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तिसऱ्यांचं कालवण करण्याकरता आपण इथे ताटामध्ये भरपूर तिसऱ्या घेतलेल्या आहेत. आपण त्या तीन चार वेळेला स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या सर्व उघडायच्या आहेत. आपण त्या विळीवर सुद्धा उघडू शकतो. ही जी तिसऱ्याची खाच आहे तिथून आपण त्यांना उघडायचं आहे. दुसरी एक सोपी पद्धत म्हणजे आपण त्यांना पाण्यामध्ये गरम करायचं आहे. पाणी जसं उकळायला लागलं की त्या आपोआप त्याची तोंडं उघडतात. मग त्यांना आतून साफ करणंसुद्धा सोपं जातं. चला तर मग आपण त्यांची तोंडं उघडण्यासाठी त्यांना गरम करूया. त्यासाठी एका टोपामध्ये आपण त्यांना ताटामधून ट्रान्सफर करूया. आता आपण टोपामध्ये पाणी घालूया. पाणी जवळपास त्या बुडतील इतपत घ्यायचं आहे. आता टोप आपण गॅसवर ठेवूयात. पाण्याला थोडी उकळी फुटायला लागलेली आहे. आपण तिसऱ्या चेक करूया. ही पहा, तुम्हाला दाखवते आहे. ही थोडंसं तिचं तोंड उघडायला लागलेली आहे. काही तिसऱ्या थोडी थोडी तोंड उघडायला लागलेली आहेत. हे पहा, तिसऱ्यांनी पूर्णपणे तोंड उघडलेलं आहे. आता आपण त्यांना साफ करणं आपल्याला सोपं आहे. त्याचबरोबर आपण एका बाजूचं कवर त्यांचं काढून टाकणार आहोत. त्यासाठी एक एकीला हातामध्ये घेऊन आपण दुसऱ्या बाजूचं जे कवर आहे त्याने पहिल्या बाजूच्या कवरमधलं मांस आपण काढून घेणार आहोत आणि एका बाजूची आणि एका बाजूच्या कवरमध्ये आपण मांस ठेवणार आहोत.
आपण एक एक करून सगळ्या तिसऱ्यांचं एक एक कवर काढून टाकायचं आहे आणि ज्या कवरमध्ये मांस असेल ते आपण दुसऱ्या कवरने काढून घ्यायचं आहे. बहुतेक तिसऱ्यांच्या एका कवरमध्ये मांसच नाही आहे, त्यामुळे आपल्याला अजूनच सोपं जातं. सर्व तिसऱ्यांची एक बाजू आपली एक बाजूचं कवर आपलं काढून झालेलं आहे, पण इथे मी अजूनही काही तिसऱ्यांचं दुसरं कवरसुद्धा काढून टाकलेलं आहे. याचं कारण म्हणजे टोपामध्ये उगाचच मग खूप गर्दी होते आणि आवाजही होतो, त्याच्यामुळे अजून आपण चांगल्या प्रकारे त्याचं कालवण व्हावं म्हणून दुसरी बाजूसुद्धा काही तिसऱ्यांची काढून टाकलेली आहे. आता आपण ताटामध्ये जे आपण तिसऱ्या गरम करायला पाणी ठेवलं होतं तेच पाणी घ्यायचं आहे, ते आपण फेकायचं नाही, कारण त्याच्यामध्ये तिसऱ्यांचं सगळं सत्व उतरलेलं आहे आणि ते पाणी आपण जेव्हा कालवण करायला घेतो तेव्हा ते अजूनच चविष्ट होतं, म्हणून आपण ते पाणी घ्यायचं आहे. ते पाणी आपण त्या ताटामध्ये ओतणार आहोत आणि शेवटचं पाणी आपण तळाचं आपण फेकून देणार आहोत, कारण त्यामध्ये थोडी वाळू आलेली असते. आता ताटामध्ये आपण दोन आमसुलं घेऊन ते पूर्ण ताटभर फिरवणार आहोत. आमसुलं फिरवल्यामुळे जी काही उरली सुरली वाळू जी तिसऱ्यांमध्ये किंवा पाण्यामध्ये असेल तर ती त्या आमसुलांमुळे एका ठिकाणी जमा होते. आता आपण परत टोप घेऊन त्यामध्ये ताटातल्या तिसऱ्या त्यामध्ये टाकणार आहोत आणि वरचेवर पाणी आपण घेणार आहोत. शेवटपर्यंत घ्यायचं नाही आहे, कारण त्यामध्ये खाली तळाला वाळू बसलेली आहे, ती आपण फेकून द्यायची आहे. आता आपण परत टोप स्वच्छ करून गॅसवर ठेवलेला आहे. टोप गरम झालेला आहे, त्यात आपण अंदाजे तीन चमचे गोडेतेल घालणार आहोत.
त्यानंतर त्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घालणार आहोत. कांदा व्यवस्थित गुलाबी लाल होईपर्यंत परतायचा आहे. त्यात आपण पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंगामुळे पदार्थाला अजून चांगली चव येते. यात आपण अर्धा चमचा हिरवा मसाला वाटण घालायचं आहे आणि मिश्रण व्यवस्थित परत ढवळून घ्यायचं आहे. आता आपण या फोडणीमध्ये तिसऱ्या आणि तिसऱ्याबरोबर असलेलं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, दीड चमचा घरचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपण या मिश्रणामध्ये दोन वाट्या भरून कांदा खोबऱ्याचं वाटण लावणार आहोत. वाटण लावून झाल्यावर आपण कालवण कितपत पातळ आहे त्यावरून आपण थोडं कमी जास्त वाटण करावं.
कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी आपण इथे सहा सात कांदे घेतलेले आहेत, मध्यम आणि थोडे मोठे, आणि इथे एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. आपला कांदा चिरून झालेला आहे, कापून झालेला आहे आणि आपण त्याला व्यवस्थित उभ्या काप कापलेले आहेत. त्यासाठी आपण पॅन घेतलेला आहे, त्यात आपण साधारण चार चमचे गोडे तेल घेतलेलं आहे आणि त्यात आता आपण ते गरम झाल्यावर कांदा भाजणार आहोत. गोडे तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आपण जो उभा काप केलेले आहेत कांद्याचे ते सर्व घालणार आहोत आणि ह्याला चांगलं भाजणार आहोत. कांदा लालसर गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण खोबरं भाजायचं आहे. आता आपण जो कांदा भाजून बाजूला ठेवला होता तो यात मिक्स करायचा आहे. आणि दोन मिनिटांसाठी कांदा आणि खोबरं परतायचं आहे. आता हे वाटण आपण थंड करायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. आपण सर्व वाटप वाटप म्हणजे कांदा खोबरे जे भाजलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात भरलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अशा तऱ्हेने आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे.
आता आपण यामध्ये दोन आमसुलं टाकायचे आहेत. कालवणात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिश्रण परत व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
तिसऱ्यांचं कालवण अतिशय चविष्ट लागतं. नॉनव्हेज खाणाऱ्यांना तर ते अतिशय प्रिय आहे. मला स्वतःलासुद्धा ते खूप आवडतं. कालवणाला मस्त उकळी फुटलेली आहे. आपलं तिसऱ्यांचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा.
आपण गॅस बंद करूया.
आपण कालवण भांड्यामध्ये सर्व करूया. मस्त चमचमीत तिसऱ्यांचं कालवण आपण भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर तसेच ब्रेडबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.